नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत अहमदनगर जिल्ह्याच्या व बीड जिल्ह्याच्या सरहद्दीवर असणाऱ्या श्रीक्षेत्र बाळम टाकळी येथे ओमसाई सामाजिक प्रतिष्ठानचे व साईबाबा पायी पालखी सोहळ्याचे संस्थापक अध्यक्ष नारायणराव अंदुरे यांनी सांगितलं की गेल्या नऊ वर्षांपासून साईबाबा पायी पालखी सोहळ्याचं आयोजन केलं जात असून दीडशे किलोमीटरचा पायी प्रवास करून साई पालखी सहा दिवसात शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी जाते पंधरा मार्च रोजी सकाळी दहा वाजता पायी पालखीचे वाजत गाजत प्रस्थान शिर्डीच्या दिशेने करण्यात आले असून सकाळी पालखीची महापूजा सुधारराव शिंदे यांच्या तर दुपारची महारती सरपंच रामजी बामदळे व पत्नी सुनंदा बामदळे यांच्या हस्ते तर ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल देशमुख यांच्या हस्ते साईधामी येथील साई मंदिरात करण्यात आली यावेळी पालखी सोहळ्याचे अध्यक्ष सोपान कडुळे कृष्णा अंदुरे ओंकार अंदुरे प्रभाकर पात्रकर आनंद कोळपकर दिलीप गाडेकर गणेश गाडेकर विठरराव गाडेकर यांच्यासह साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते ओम साईराम ओम साई सामाजिक प्रतिष्ठान आयोजित श्री साईबाबा पाई पालखी सोहळा हा गेली नऊ वर्षापासून शिर्डी येथे जात आहे आणि त्यासाठी गावातील समाज बांधवांनी यांनी सरांनी आम्हाला मदत केलेली आहे आणि आपल्या पालखी बरोबर महिला बहिणी जागा असतात चकलांबा गेवरे औरंगबाद शिरोल कासार बालमटी हे सगळे तिकडचे लोक असतात आणि वाटानी सगळी व्यवस्था ठिकठिकाणी व्यवस्था केली शिर्डी पर्यंत एकूण सहा दिवसाचा प्रवास असतो ओम सायरा प्रतिनिधी इसाक्षेख शेख एन ए मराठी शेवगाव